नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील टॉप 10 बातम्या रविवार 24 नोव्हेंबर 2024च्या ब्रेकिंग बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी समोर येते. राज्यातील मतदारांचा महायुतीला स्पष्ट कौल. महायुतीला तब्बल 232 जागांवर आघाडी, तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव, फक्त 57 जागांवर विजय. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची 57 जागांवर आघाडी. 2014 आणि 2019च्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत भाजपाला मोठं यश. भाजप यंदा 135 पार. त्याचबरोबर एक मोठी बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, 94 शिलेदारांपैकी 16 जागांवर विजयी. आणि राज्यातील बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आणि यशोमती ठाकूरांसह काँग्रेसमधील बडे नेत्यांचा पराभव. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अनेक नेत्यांना धक्का, तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा निसटता विजयी. आणि राज्यातील सर्व नागरिकांसाठी, जनतेसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी. राज्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा 25 नोव्हेंबरला मुंबईतील वानखेडे मैदानावर होणार शपथविधी. आणि आदित्य ठाकरेंनी वरळीतील गड राखला, संदीप देशपांडे, मिलिंद देवरा यांचा पराभव. राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरेंचा माहीमधून दारुण पराभव. शिवसेना ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी मारली बाजी. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. हा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचं प्रेम, आमच्या कामाची पोच पावती, एकनाथ शिंदेची पहिली प्रतिक्रिया. आणि बारामतीमधून एक बातमी समोर येते. अजित पवारांनी पुन्हा विक्रम रचला. बारामतीमधून युगेंद्र पवारांचा 1,16,000 मतांनी पराभव. आणि कोकणात राणे बंधू यांचा विजय, ठाकरे गटाचे वैभव नाईक यांचा धक्कादायक पराभव. निलेश राणेंना तब्बल 53,000 मताधिक्य.